दिली की ते काम करीत असलेल्या रोशन रमेशचंद्र टाटिया यांची वर्धमान कॉटेक्स नावाची कंपनी आहे.
मग
त्या कंपनीमध्ये कोणीतरी अज्ञात आरोपीने जो डावर असतो त्याच्यामधून 3,91,600 रुपयाची चोरी केली आहे. याबाबत आम्हाला फिर्याद प्राप्त झाल्याने आम्ही त्वरित तपास सुरू केला. मी आणि माझ्यासोबतचे अंमलदार यांनी घटनास्थळी जाऊन घटनास्थळाचं निरीक्षण केलं. त्यावेळेस घटनास्थळी जे असणारे फुटेज आहे, CCTV footage, त्या CCTV फुटेजच्या आधारे आम्ही आरोपी निष्पन्न केलेला आहे. त्या आरोपीचं नाव आहे गगन चंद्रप्रकाश शर्मा. हा आरोपी वर्धमान कॉटेक्समध्ये जेवण बनवण्याचं काम करतो, आचार्य म्हणून काम करतो. त्या आचार्याने ही चोरी केलेली आहे. या गुन्ह्यातील जे 3,91,600 रुपये आहेत ते सर्व आम्ही आरोपीकडून जप्त केलेले आहेत. पुढील गुन्ह्याचा तपास सुरू आहे. सदर गुन्ह्याचा तपास मी स्वतः करीत आहे.
ही चोरी साधारणतः तुम्ही उघडकीस कसं काय
ही चोरी CCTV फुटेजमध्ये आरोपीने पूर्ण आपली ओळख लपवण्यासाठी पूर्ण चेहरा झाकून घेतलेला आहे, परंतु आरोपीचे जी पायातली चप्पल आहे ती CCTV फुटेजमध्ये दिसते. ती चप्पल आणि आरोपी जेव्हा आम्ही त्याला पकडला ती चप्पल सारखीच आहे. यावरून आमच्या लक्षात आलं की हा गुन्हा याच आरोपीने केलेला आहे.
आपल्याकडे तक्रारदार केव्हा आला होता?
आपल्याकडे तक्रारदार हा 28/6/2025 रोजी दुपारच्या वेळेस आलेला होता.
दुपारच्या वेळेस आला. तुम्ही तपास केव्हा सुरू केला?
हो हो. म्हणजे फिर्याद दाखल होण्याच्या अगोदर आपण तपास सुरू केलेला आहे. इकडे फिर्यादीचं काम चालू होतं, तिकडे आमचं तपासाचं काम सुरू होतं.
मग ही जी रक्कम होती ही आरोपी तेव्हा तिथंच होता का कुठं बाहेर आणला तुम्ही त्याला?
आरोपी आपण बाहेरून आणलेला आहे ना.
बाहेर म्हणजे कुठे गेला होता?
म्हणजे तो पळून जाण्याच्या प्रयत्नात होता, त्यावेळेस आपण त्याला अरेस्ट केलेला आहे.
ही रक्कम त्याने कुठून काढून
ही एका तुळशीच्या झाडाखाली, जे कंपनीमध्ये तुळशीचं झाड आहे त्या तुळशीच्या झाडाखाली त्यांनी लपवून ठेवलेली होती.
कशातून?
म्हणजे असं प्लास्टिकच्या पिशवीमध्ये झाडाखाली लपवलेली होती.